या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब 2/3 बहुमतानी 10 वर्षे सत्ता चालवली. तिसऱ्यांदा सत्ता या देशातील जनतेंनी पुन्हा दिली. त्यामुळे मी या जनतेचे निश्चितच अभिनंदन करतो आहे. साधारणतः तिसऱ्यांदा सत्ता मिळू शकत नाही आणि आमच्याही जिल्हा वर्धा जिल्ह्याचे खासदार आदरणीय रामदासजी तडससाहेब हेही तिसऱ्यांदा यांना पक्षांनी उमेदवारी दिली. यावेळेचं वातावरण संविधान बदलणार, फतवा निघालात मुस्लिमांच्या संदर्भात. यावेळेस जर आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करणार तर संविधान बदलेल, आपले सर्व हक्क हिरावून घेईल. त्याच आधारावर मुस्लिम आणि दलित समाज हा एक नुसतं भारतीय जनता पार्टीपासून दूर गेलेला आहे आणि त्यातूनच या वर्धा जिल्ह्याचं थोडं नियोजनसुद्धा यावेळेस बऱ्यापैकी विस्कटलेलं होतं. या मतदारसंघाचा आमदार असताना उमेदवार स्वतः अमर काळे आणि उमेदवार असताना आमचा आर्वी विधानसभा मतदारसंघ फक्त 19,000 मागे राहिला. त्यामध्ये आर्वी, आष्टी, कारंजा हे तीनही शहर आहे. शहरामध्ये कोणताही असा परिणाम आणि जास्त बहुमत त्यांना शहरामध्ये मिळालं नाही. केवळ 450 मतांना आर्वी समोर आहेत तुतारीसाठी. आष्टी 450-500 मतांना समोर आहे तुतारीसाठी. कारंजामध्ये 600 मतांना आपण शहरामध्ये समोर आहेत. शेतकऱ्यांचा थोडा रोष यामध्ये दिसून आला. खेडे विभाग मात्र भारतीय जनता पार्टीपासून दूर गेलेला आहे. परंतु विधानसभेला हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. अनेकांच्या आम्ही जेव्हा भेटी घेतो आहे त्या लोकसभेच्या निवडणुका होत्या, परंतु विधानसभेमध्ये आम्ही 100% भारतीय जनता पार्टीसोबत राहू आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमदार म्हणून 100% या मतदारसंघातून निवडून येईल एवढं मी आश्वस्त करतो आहे.
आता कसं आहे की विधानसभा निवडणूकसाठी पण रस्सीखेच चालू झालेली आहे. आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये पण निवडणूकच्या यावेळेला रस्सीखेच खूप जास्त आहे, काय सांगाल?
या मतदारसंघात कुठेही रस्सीखेच नाही. देवेंद्रजी फडणवीसची दोन वेळ भेट झाली, त्यांनी सांगितलं का 100% दादाराव केचे यांनाच तिकीट मिळेल, काही याच्यामध्ये फेरबदल होणार नाही. हे नवशे गवशे कोणी आले तर याला कोणी जनता भाव देणार नाही.
नवनिर्वाचित खासदार जे आहे ते ठामपणे म्हणतात की यावेळेला आमदार पण आम्ही बदलू.
बदलू, त्यांचं ते काम करणार. आता त्यांना संधी मिळाली आहे ती.
साहजिकच आहे, जो कधी फिरला नाही, ज्यानं कधी या मतदारसंघात 3-3 रेजिम काढल्या, अडीच अडीच रेजिम काढल्या, कधी काम केलं नाही, कोण्याही गावाला फंड दिला नाही, आयता घरात नागोबासारखं हे चित्र झालेलं आहे. म्हणून ते आता खासदार निवडून आले, याच्या पलीकडे नाही.
दादाराव केचे साहेब, आपण मला सांगा की आतापर्यंत झालेले खूप सारे भूमिपूजन झाले, खूप साऱ्या कामांना आपल्याकडून उत्थान मिळालेलं आहे, कुठेतरी भूमिपूजनाचे जे कार्य आहे आपल्याकडून थांबलेलं आहे.
साधारणतः 350 गाव या मतदारसंघामध्ये, 350 गावांमध्ये आम्ही विकास घेऊन गेलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी कुठं 50 लाख, कुठं 60 लाख, तिथं कुठं 1.5 कोटी, कुठं 2 कोटी, मोठे मोठे कामं आम्ही केलेले आहे. आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावर आहे का दादाराव केचेला जर उमेदवारी दिली तर आम्ही 100% त्यांच्या पाठीशी राहू. कारण का प्रत्येक गावात आपण विकास पोहोचवलेला आहे. जे धार्मिक स्थळ आहे या आर्वी, आष्टी, कारंजा शहर प्रत्येक ठिकाणचे धार्मिक स्थळं त्या ठिकाणी 1-1 कोटी रुपये आपण दिले, 50-50 लाख दिले, प्रत्येक धार्मिक स्थळं आपण विकसित केले. तोही विश्वास 100% जे काम कधीच आयुष्यात झालं नाही ते काम आम्ही करून दाखवले. आता आष्टा वडाळा पूल संत भिकाराम बाबा आहे, तिथं हयात आहे, लाखो लोक दररोज जातात, दोन दोन मोठे मोठे कार्यक्रम होतात, 2-2 2.5-2.5 लाख लोक त्या ठिकाणी येतात. परंतु वर्धा नदीवरला पूल आजपर्यंत केवळ या लोकांनी, काँग्रेसवाल्यांनी राजकारण केलं, परंतु तो पूल दोन जिल्ह्याला, अमरावती आणि वर्धा जिल्ह्याला जोडणारा पूल तो झाला नाही. आज त्या ठिकाणी संत भिकाराम बाबाचं दर्शन घेण्याकरता 23 किलोमीटरचा फेरा, 25 किलोमीटरचा फेरा घेऊन जावं लागते आष्ट्याला. परंतु आजपर्यंत केवळ काँग्रेसवाल्यांनी राजकारण केलं, तो पूल अजूनपर्यंत मंजूर केला. आता मी पूल मंजुरी केला आणि कामाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. हे मोठे मोठे कामं. तसंच शेतकऱ्यांचं हित जर जोपासायचं असेल, तसं निमारणी आहे, शिरसोली निमारणी 30 कोटीचा पूल तोही मंजूर केला वर्धा नदीवरील दोन जिल्ह्याला जोडणारा, म्हणजे इकडचा जो शेतकरी आहे पलीकडे त्याची जमीन आहे अमरावती जिल्ह्यात, परंतु आजपर्यंत हे काम कोणी केलंच नाही आणि काम करायची त्यांना गरजही नाही, कारण का त्यांना माहीत आहे की काम न करता आम्ही निवडून येतो. आता असंच झालं लोकसभेमध्ये जे झालं हेच झालं, काम न करता निवडून येणे एवढाच आमचा धंदा आहे. पण करायचं काय, विकास कोण करणार? विकासासाठी आम्ही आहोत. आणि त्या भावनेतूनच प्रत्येक गावापर्यंत विकास आणि विकासाची गंगा कशी पोहोचवता येईल हाच आमचा धर्म आहे. आणि त्या भावनेतूनच लोक आम्हाला जवळ करतात, मतं देतात.
एकीकडे आपल्याद्वारे केलेले अफाट काम आहे, दुसरीकडे या लोकांचे जे मोठे मोठे बोलणे आहे ते आहे. काय काय वाटतं यावेळेस जे जनता आहे ते कोणाकडे?
या वेळेची निवडणूक लोकसभेची हे थोडीशी वेगळ्या भावनात्मक दृष्टीनं खोटे नाटे बोलून संविधान कोणी बदलू शकते का? कोणाची माय जमली नाही.
आणि नरेंद्रजी मोदीवर जाणून बुजून हे आरोप विरोधकांनी केले का हा समाज दूर गेला पाहिजे. मुस्लिम समाज फतवा काढला, त्यांना भीती निर्माण केली का हे जर आता पुन्हा आले 400 पारचा नारा दिला, हे काय करण, कोण्या कोण्या समाजावर अन्याय करण, हा विश्वास आणि त्यातूनच त्या लोकांना खोटे नाटे सांगून ते लोक भारतीय जनता पार्टीपासून दूर गेले.